बातमी रायगडमधून. रायगडच्या ऐनघर ग्रामपंचायत सरपंचपद प्रकरण कलावती कोकरे यांचं सरपंचपद हे वैध असलेलं आहे. उच्च न्यायालयाच्या निर्णयावरती सर्वोच्च न्यायालयानं शिक्कामोर्तब करण्यात आलेलं आहे. सरकारी यंत्रणांच्या कारभारावरती न्यायालयानं ताशेरे देखील ओढलेले आहेत. उच्च न्यायालयाच्या निर्णयावरती सर्वोच्च न्यायालयाचे शिक्कामोर्तब झालेलं आहे. न्यायालयाच्या निर्णयाचं स्थानिकांकडून स्वागत करण्यात आले. सरकारी यंत्रणांच्या कारभारावरती न्यायालयाचे ताशेरे ओढण्यात आले आहेत. रायगडच्या रोह्यातील ऐनघर ग्रामपंचायत सरपंच पदासंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयाचं स्थानिकांनी स्वागत केलंय. ऐनघरच्या सरपंच कलावती कोकळे यांनी आपला राजीनामा विहित कालावधीमध्ये मागे घेतलेला असताना देखील शासकीय यंत्रणेनं त्यांचा राजीनामा मंजूर करून त्या जागेसाठी निवडणूक लावली आणि हे प्रकरण उच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर न्यायालयानं कलावती कोकळे यांचं सरपंचपद हे वैध ठरवलंय.
सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला त्याचे आम्ही सर्वस्व स्वागत करतो. सरकारी अधिकाऱ्याने काही लोकांच्या दबावाखाली येऊन निर्णय दिला होता. आम्ही राजीनामा मागे घेतलेला असतानाही पुन्हा निवडणूक लावली, परंतु उच्च न्यायालयाने ती रद्द ठरवली. तोच निर्णय सर्वोच्च न्यायालयाने कायम ठेवला आहे, त्याचे आम्ही सर्वस्व स्वागत करतो.
न्यायालयाने ताशेरे ओढलेत त्याचं कारण तुम्हाला पटवून द्यायचं झालं तर ज्या सरपंचांनी कलावती कोकळे यांनी जो राजीनामा दिला होता, हा राजीनामा मासिक मीटिंगमध्ये त्यांनी कालावधीमध्ये रिटर्न घेतला होता. कालावधीमध्ये रिटर्न घेतलेला असताना त्याच्यावर ग्रामपंचायतीला जो कलेक्टर साहेबांनी लावलेला जो निवडणुकाची प्रक्रिया होती का राबवलेली, ही चुकीची होती असं न्यायालयाचं म्हणणं आहे.